जे वीर येतात प्रत्येक वीरांना अपयश प्राप्त होते आणि या विचारानं मन मात्र विचारी बनलं.
हम्म.
आता होणार कसं? असंख्य प्रश्न उभे राहिले आहेत इंद्रासमोर.
काय ते शिकव. एक बालिका पूर्वा सामंत हिने कलागुणाचा गौरव केलाय. गणराला वंदन करून त्या बक्षाचा सामंत स्वीकार. काय एक सारखे मनाच्या ठिकाणी विचार, नेमका हा पण पूर्णत्वास जाणार कधी केला?
होणार कसं याच विचारात आहे.
कसं होणार?
बाबा
ए,
आयुष्यात काही करूक नाही, माझा काही दोष नाही, माझा काही दोष नाही तो.
काही केलं नाही म्हणजे काय?
नाही नाही, त्याचा काय झाला, मी इलय ना, मी काय झाला, तुम्ही कोण द्यायला खूप दिवस झाले आजच पण मी आजच इलय इलय तेव्हा बघलाय का काय ते तुम्ही गोल गोल पाणी या भोवती फिरता.
हा हा हा. हम्म.
माका वाटलं तुमच्यात काहीतरी शास्त्र असा, आधी गोल फिरायचा आणि मग बसायचा, म्हणून आपलं बसलंय.
ए,
कायला जागा चुकली इतक्या कायला, पण का असं ते परत ह्या जागेत बसत आहे.
विचार करतो आहोत आम्ही. हा पण आजपर्यंत पूर्णत्वास जात नाही आहे, पण असेल
काय सांगता मग माझ्याकडे असा उपाय असा, काळजी करू नका.
काय
हो होय हो. काय ना त्यांची आधीच विचार भरले, त्याच्या जास्त विचारात त्यांना टाकले आमका विचारात पडायचं झाला.
असू दे.
आता माका कळला, आतापर्यंत ह्या शक्य कित्या जाणार नाही.
काय
आयता साताचा गणित ना त्या सगळ्यांका जड जाता, त्याच्यामुळे आपण असं करूया, त्याच्यातले दोन उडवूया, पाच ठेवूया.
नाही, बदल होणार.
नको दुसरा मार्ग, दुसरा मार्ग, दोन ठेवूया, पाच उडवूया.
दुसरा मार्ग. बाबा सांगा ना यांना,
आता
काय होणार?
नियमात बदल करू पाहतायत.
काय होणार?
नियमात बदल होणार नाही, जेवढे आहेत तेवढे.
काय नाही, लगीन जाताना ह्या सांगा.
बघू तरी
मार्गाप्रतीक्षा करे कोणी ना कोणी येणार.
कोण बघितलं कोण नाही कोणतरी येतो काय कोण नाही कोणतरी.
काय
या राजवाड्याच्या पायवाट्यावर दगड कोणी ठेवला?
थांब जागच्या जागेला पडला काय कपाळात?
कोणी ठेवला दगड?
जाऊन देव
राजवाड्याच्या पायवाट्यावर दगड कोणी ठेवले?
तुझ्या माका आपटला माका वाटावून गेला तो दिया
काय तू बसला होता इथे?
तुका दिसणार नाही.
ए!
त्या विचारलं माझी जागा शिकवून हा बघ किती विचारलं बघ मी असं बसलेलो मी असं बसलेलं ती माका असं वंडावून गेलं.
ही बसण्याची जागा का? हा.
पण माका सांग, ह्या तुका हत्यार माहिती आहे? ह्या हत्यारान काय काय होतं तुका माहिती आहे?
काय होत आहे?
अरे ह्या हत्यारान आगीत घातलेला आहे अवजार पातळ जाता आणि ह्या हत्यारान दगडाय फुटतो.
ए!
तू आपलं विचार कर, मी काय सांगणार नाही आणि माझी ही जागा
ही बसण्याची जागा नव्हे, ही बसण्याची जागा नव्हे.
अरे आता हत्यारे नको.
हा. काय?
आता आपण काय आता आता बोलायचं.
हा.
मी काय म्हणतोय, तू आता हत्यार त्याच्यामुळे चौकशी करणं गरजेचं.
काय
विचारू,
विचार?
तू साधारण आला खैसून? ए ना फोन नका. तुका विचारलं, तू साधारण आला खैसून, रवायला कुठे?
काय म्हणा? हा, आलो कुठून काय विचारतो?
हा काय विचारलंय?
ए!
जायला तर भोवताय
ए! असं अभिनय विचार.
विनय. तुका अभिनय म्हणजे काय माहिती हा?
ए!
म्हणजे तुका माहिती आता माका सांग आता.
पाताळ भुवन, पाताळ भुवन,
अरे खयच्या विचारलं खूप असत ना ती.
फक्त पाताळ अधिकार माझा.
पातळ भोंग तू पातळ भोंग
काय म्हणाला?
मी काय
पाताळ भुवन
काय करते? काय पाताळ भुवन
ए!
आता आपण काय करूया, आता पुढे जाऊया. तुझं नाव रे?
हिंगू. काय झालं?
आमच्या उपवासाचा दिवस आता माका तुझ्या चिंगूळ
काय झालं काय? ए!
आम्ही देतोय माझ्या बायला चिंगूळ करून घेणार पुढे थोडा नको घरात येतो.
ए! अरे नाव माझं हिंगुळ. हिंगुळ.
आम्ही जाऊ ना हिंग वापरलो ना काय
ए! अरे नाव माझं हिंगुळ.
हा नाव माझं हिंग म्हणता मला तो वास दिसून येता. आता काय ह्यो पिंगूच राहिलो.
ए! अरे नाव माझं हिंगुळ.
हा नाव माझं
हिंगुळ.
हिंगोल. हा हिंगोल तर हिंगोल. आता फक्त यातच सांग माका, तू साधारण भात किती याला घेतला?
ए!
तसं तांदूळ घालू काय फक्त काय काय म्हणजे तू जेव गेला
ए! काय वाटलं तुला? ए! मी काय जेवायला आलो नाही, मी स्वयंवरासाठी आलो.
मग तू लगीन करूच्यासाठी स्वयंवरासाठी
हा
तुका म्हणजे तुका व्यवहार माहिती आहे.
काय?
तो धावलो तो तुका व्यवहार माहिती आहे.
ए! काय
का दिसता
हे लोहाचे स्तंभ दिसत आहेत.
हो आता काय सांगू नको. हो म्हणून काय चिरमुले येतं का
अरे ते लोहाचे स्तंभ दिसत आहेत, लोखंडाचे स्तंभ.
म्हणजे हा लोखंडाचा आता माका सामान्य विचार ते किती हत जरा बघ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात.
परती तुझे दात काय म्हणतो बांगड्या कोणते मागा घालून धमकी राहिले. ते सातैले खांब शोभेत ठेवून नाही.
कशासाठी?
त्या सातैल्या खांबाचा आणि या स्वयंवराचा जरा गणित आहे.
काय
तुझ्याकडे बाण नजर प्रश्न संबंध तुझ्याकडे बाणा
आहे माझ्याजवळ?
आहे काय नाही आहे काय तुझ्याकडे
माझ्याजवळ आहे,
दाखव. काय झाला काय घेऊन नाही आलो, घेऊन नाही आलो, फिरून घेऊन दिलं.
आता घेऊन नाही आलो.
आणि आम्हाला असलेलं बाण तरी काय उपयोगाचं नाही.
का?
तो बाण किती हवा माहिती आहे?
कशासाठी?
राजा आपल्याकडलं एकच बाण देते. त्या एकाच बाणात एकाच याला ते सातैले काम जो कोण उडल त्याच्या बरोबर राजांचा चढू लगीन करताना ह्या काय तुका समजणार नाही. ती या बरोबर जाय आणि घरात
एवढं
एवढ्यात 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 काय एवढ्यात काय हे हा तुका काय माहिती असं याच्या पुढचा तुका खंय माहिती आहे?
एवढं हे हे सर्व मला माहित आहे.
काय काय दिसता काय काय
हे जल आहे,
म्हणजे
हे पाणी आहे.
नीर पाणी सगळा माकाच आहे.
अरे ते पाणी आहे.
मग बाबा का पाणी हा ताजा पाणी ठेवला का तुका तोंडूक ठेवलाय?
हा हा कशासाठी ठेवलंय?
हे त्या पाण्यात काय दिसता बघ जरा. वाकांना पाण्यात काय दिसता?
लोहाचे स्तंभ.
किती दिसतात?
एक एकच दिसतोय.
एकच दिसतो, सातायले दिसत.
ए
तो एक दिसणारा लोखंडाचो खांब म्हणजे ते सातैले असत. त्या पाण्यात बघायचा आणि वर पान सोडायचो. पाण्यात बघून तो वरच्या वर एकाच पानात ते सातायले खांब उडायचो. त्याच्याबरोबर राजांचा चढू लगीन करता ह्या काय तुका जमाचा नाही ना, या पोटात भाजी काढली घालायचा.
ए एवढं हे सर्व मला माहित आहे.
तुला सगळं माहिती आहे, माका येत तुला. ओ राजानू नमस्कार.
हम्म आशीर्वाद.
हो बघा पिंगुळ
वातावरण
कोण तूच करता सांग बाबा.
राजा हा हिंगोळ दैत्य नतमस्तक होत आहे.
यशस्वी व्हाल. मला सांगा, यावेळी इथं तुम्ही आलात, ओ रोहा झाला, स्वयंवराच्या उद्देशाने आलात की नाही?
हा तुमका काय वाटतं जमले?
नाही, आले होती, त्यांची व्यवस्था करा.
हा व्यवस्था करी पाहिजे, व्यवस्था करी पाहिजे म्हणजे म्हणजे तुका स्वयंवराक संधी संधी घालून हा.
ए कसे? हा
तिकडे जाऊ. आता तुझी खरी परीक्षा. ह्या करीन ताव करीन, ह्या सगळ्या माका माहिती आहे, आता सगळ्या माहिती आहे. मग माका या सांग.
हे बघ, सर्व मला माहित आहे.
हा होय ना, मग माका सांग हेका काय म्हणतो?
तुझ्या कांच्या
हे हे काय हेका काय म्हणतात?
याला धनुष्य म्हणतात.
शाबास, घे. हेका धनुष्य म्हणतात. आता सांग हेका काय म्हणतात? हेका काय म्हणतात?
याला बाण म्हणतात.
शाबास. इतक्यात नाही, आता जायच्या नाही ती खरी परीक्षा. एका धनुष्य म्हणतात, एका बाण म्हणतात.
हे बघ, हे सर्व मला माहित आहे.
ह्या तू सगळा सांगलस, ह्या तू सगळा सांगलस. आता माका सांग हेका काय म्हणतात? काय सांगलस तर तू खरं सांग. हेका काय म्हणतात तर सांग, पटकन सांग.
त्याला प्रत्यंचा म्हणतात.
हयसरच शिळा मारलं अरे त्याका दोरी म्हणतो.
हे
पुढे आता काय
मध्ये मध्ये बोलू नकोस. हे बघ, हे सर्व मला माहित आहे. मध्ये मध्ये कशा लागतोय?
कोणी बोलायला?
मध्ये मध्ये कशा लागतोय?
कोणी बोलायला?
दूर बोला.
कोणी सांगा तुका असं फुगडी घालू या?
माझी पद्धत थोडी वेगळी आहे.
फुगडी घालू या?
ही समानांतर घ्यावं लागतं, समानांतर घ्यावं लागतं.
कसला? लवकर घ्यायचा घे, मासे वाट बघतो. तमाशा तूच तूच भारी. ए कोण त्या मार्ग्यो त्या जेवणाचा पान कर आणि घेऊन ये. जेव गेले कसले असं तो हा का?
हे बघ, तू मला काही सांगू नकोस.
असं बसताय हा बघ, आता बसता
हे बघ, हे सर्व मला माहित आहे. तू मध्ये मध्ये बोलू नको.
लवकर.
काय झालं? काय झालं?
आयला नको. खरं सांगाय
काय झालं त्याचा?
तुझं आणि पाण्याचा काय संबंध? काय? हा? असं बसता? चांगलं आहे ना?
हे बघ, हे सर्व मला माहित आहे.
तुका काय माहिती नाही असं.
बोलू नकोस.
अरे मासे मारतात.
हे हे बघ, हे सर्व मला माहित आहे.
हा हा खांबार बघून पाणी मारता नाही, पाण्यावर बघून खांब मारूच.
अरे तेच काय, हे मी पाण्यातच पाहून.
पण तो पहिलं बाण सरळ थंयसून तुझी सुरुवात.
हे बघ, तू मला सांगू नकोस.
काय करतला पुढे तर कळलं. तू माका सांगा नको.
हे सर्व मला माहित आहे.
खूप बघलंय.
हे
अरे कितक्या चाललेल्या होईसात पायात येतात आणि झोपरात जातात.
हे शांत बा,
सांगतो व्यवस्थित लागत नाही. ओढशीत
दूर उभा.
तुझ्या महाराष्ट्र किती आहे?
पण त्यांच्याबद्दल काय वाटलं नाही. हा? तू इलस ना, तू इलस आणि तुझ्या प्रेमात पडले आणि वाटलं वाटलं. काय
नकोस.
काय इतके जणांका सांगा तरी काय बोलू नाही. काय हा? आपण एखादी गोष्ट मिळवण्यासाठी जातो तेव्हा आपलं लक्ष महत्वाचं आहे. माका एक
ए, माझं लक्ष आहे.
काय बोलतोय काय काय लक्ष म्हणजे काय? माका एक सांग, तुका होईसर राजांचा चेडू होया काय जेवणाचा पान होया?
ए! राजांची कन्या हवी मला.
मग आपलं लक्ष काय?
आणि
मेलं जीव बी द्यायच्या नाही. राजांचा चेडू वाया ना तुका, मग ते सात काम बघायचा नाही, पाणी बघायचं नाही. आपलं लक्ष राजांच्या चेडवावर, डोळ्यासमोर राजांचा चेडू ठे आणि उडाय. तुका डोळा किती दोना नाही दिसता?
दोन ए!
एक डोळो राजांच्या चेडवा आणि एक डोळो पाणी.
एवढं
तरी तेवढ्याच काय बघ कसे ठेवतात डोळो, कसं ठेवतात तो माका बघू. हा काय भारी बरे. हे किती,
पाच.
हे किती मग दहा झाले मरे.
अरे पाच. ए!
मग
हे सर्व मला माहित आहे. हे मला
जमना नाही तर इलाज तुका काय बोलला नाही काय काळजी करू नको, आशा ठेव. येतो ते पटांजली कट परत तुका संधी गावतली.
ए, हे कुणालाही शक्य होणार नाही. हे माझ्याशिवाय कुणीच करू शकत नाही.
काय माका जात वाटता
लग्न राजाच्या कन्याशी मीच करणार.
आला राजांच्या जन्माचा लगीन तर तुझ्या बरोबरच नाही तर तुझ्या आंब्याबरोबर. तू फुल लागताला, फुल लागताला आंब्याचा.
लग्न मी करणार, माझं लग्न होणार.
राजानू वाट बघण्याशिवाय पर्याय नाही. वाट
नारायण स्वामी, आपण आलो ते म्हणजे हे पद्मपूर आणि या पद्मपुराच्या ठिकाणी राजे विवर्धन आहेत, त्यांना आपण आलो त्यांची जागृत वर्तमान प्राप्त करून देतोय. नारायण
हे त्रैलोक्य पुरुषा, राजा विवर्धन आपल्या चरणी नतमस्तक होतो.
कल्याण, शुभाशीर्वाद, शुभाशीर्वाद, कल्याण होईल.
हो मी पाय पडते. बरा केला याला दिला ते हा घ्या रे उडे उडे ते उडे
काय घ्या. अहो, वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आम्ही आलो.
तुमका ह्याच्यातला का
बसा बसा.
राजे विवर्धन, या ठिकाणी आम्ही का आलो?
हा,
स्वयंवरचा पण चाललंय, बरेच जण येत आहे आणि रीती असताना माघारी जाते, म्हणून आम्ही आणले ते म्हणजे नारायण स्वामी.
हे ब्रह्मचैतन्य
राजे, गैरसमज केला. आम्हाला पाहता क्षणी ब्रह्मचैतन्य हे शब्द उच्चारला, पण आम्ही ब्राह्मण नव्हे.
हा ब्राह्मण नव्हे.
आमचा जन्म झाला तो क्षत्रिय कुळात. हिमालयाच्या पायथ्याशी असणारं राज्य आणि त्या राज्याचे राजकर्ते गुरुराज यांचे तीन पुत्र हरी, नर आणि हा नारायण. बालपणापासून केवळ अध्यात्माची गोडी, केवळ विरक्ती घ्यावी या सदिच्छेनं आम्ही राजसुखाकडे तुच्छतेनं पाहिलं आणि अरण्याच्या ठिकाणी जाऊन तपसाधना केली आणि आश्रमवासी झालो. अर्थात आम्ही क्षत्रिय आहोत, आम्ही ब्राह्मण नव्हे.
यावेळी आपण क्षत्रिय आहात आम्हाला जाणीव करून दिली, समाधान वाटतं.
येण्याचं प्रयोजन आहे का?
हा,
नारदमुनीकडून कळलं की पण आहे. या पणाला अनेक क्षत्रिय येत आहेत, पण एकही क्षत्रिय हा पण परिपूर्ण करू शकत नाही. अर्थात तो माझ्या कुळाला डाग आहे आणि म्हणूनच तो पण पूर्ण करण्यासाठी आणि क्षत्रियांचा स्वाभिमान राखण्यासाठी आगमन झालंय. आपण जर आम्हाला अनुमती दिली असेल तर ही संधी स्वीकारू म्हटलं.
शुभस्य शीघ्र माझे आपल्याला अनुमती आहे.
आशीर्वाद सदैव तुमच्या मागे.
माका वाटलं ना तुम्ही थंयसर बघताला, एकदा बघला परत बघू नको. किती माहिती हा तर आजच्या स्वयंवराचा खास आकर्षण हा.
हो,
ए, बाई बाई, राजांचा चेडू खपला. लगीन झाला, लगीन झाला. मी आता माझ्या
लक्षभेद यांनी केला. यावेळी ठेवलेल्या पणानुसार केवळ या स्वयंवराची पूर्तता झाली असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून यांनी हा पण पूर्ण केला, अर्थात माझ्या कन्यासाठी हे योग्य आहे.
थांबा राजा, पिता म्हणून योग्य असा विचार केला, स्तुत्य आहे विचार, पण तत्पूर्वी माझी सूचना आहे.
काय हम्म चला
कारण माझा जन्म क्षत्रिय कुळात झाला म्हणून पुन्हा त्या राज्यात मी जाईल.
हम्म
राज सुखात मी खऱ्या अर्थानं आनंदात रममाण होईल. गजांत लक्ष्मी वैभव माझ्या चरणाशी लोटांगण घेईल. हा जर का आपल्या मुलीनं प्रण करून घेतला असेल तर तो चुकीचा असेल. याला कारण आहे, मी पुन्हा राजसुखाकडे जाणार नाही, मी आश्रमातच राहणार. अर्थात आश्रमातील सुख, आश्रम सुख जर तिला मान्य असेल तर माझ्याप्रमाणे विरक्तीप्रमाणे तिला राहायला पाहिजे. मान्य आहे का?
ऐकूया.
यांच्या मुखातून शब्द आम्ही ऐकले, जिथं ते ठेवतील ज्या अवस्थेत मी त्यांच्या समेत तशा पद्धतीनं राहील म्हटलं. वेळ काळ गोष्टीचा विचार करून त्यांच्या सुखात सहभागी राहील.
माझ्या सुखाचा नाही नारदमुनी या
अरे वा, सूर्यवंशी वेळ झाली. मग हरकतच कुणाची नसेल तर हरी हा देवयान शुभयोग सावधान करूया. शुभ मंगल
सावधान.
ओ जाऊ थांबा, ओ जाऊ थांबा, ओ जाऊ थांबा.
कल्याण होईल, कल्याण होईल. सर्वांना हा शुभाशीर्वाद दिलाय. आमच्या कर्तव्याचं हे झालं.
म्हणजे का?
यावेळी आमच्या कन्याचा हा
आई बापाची लाडातील काही निघाली नवऱ्या घरी.
पण लाडाला ओळखले शब्द या माझ्या बालक
आई बापाची लाडातील काही निघाली नवऱ्या घरी. माझ्या माहेरची डोळ्यात आहे आसवा परी. माझ्या माहेरची डोळ्यात आहे आसवा परी. माझ्या माहेरची डोळ्यात आहे आसवा परी. आई बापाची लाडातील काही निघाली नवऱ्या घरी. माझ्या माहेरची डोळ्यात आहे आसवा परी.
ओ राजानू, तुमका कसलो आवाज येता?
आवाज येतोय खरा,
भात्या कोण मारता? मी आगीत घालून नाही येऊ नाही. भात्या कोण मारता? मारून मारून फोडून टाकतो मध्ये.
शोध घेतला पाहिजे.
आवाज जवळच येता.
हा हा
ओ राजानू, खास आकर्षण झोपला.
काय ते
राजानू उठव उठा थांबा.
हा.
नको, यदा मोठा पाळणा खय गावताला. ओय ओय आय नाही. ओय ओय बेबला खय. अरे बेबलाचा लगीन झाला, उठ. अरे उठ. अरे असं काय करणार तू? राजानू, तो उठण्यातलो दिसणार नाही आता माका काय आठवलं, माझ्याकडे उपाय होय होय.
काय झालं काय? काय कळणार काय? हा. उपाय आहे सांगा.
आम्ही जनावरांक म्हणजे सावधा जेव्हा मारून जातो ना रानात, कधी मध्ये राहतो बारीक सारी गाव, पण काय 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 सावधा बिळातली असतो.
हा?
ती बिळातून समजा बाहेर येत नसली तर बिळाच्या तोंडावर भूमी घालूची लागता, त्या पटकन बाहेर येतो. ह्या जनावराचा
हे जनावर आहे काय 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 म्हणाला?
बिळातली जनावर बाहेर पाठवची का तुमका माहिती नाही?
हे
एका जरा माहिती नाही.
बिळात शल्ककटिका की काय?
म्हणजे म्हणजे आता सांगतो माता तुम्ही नाव काय घेतलं?
शल्ककटिका खाली तर होय, शल्ककटिका.
आमचा कठीण आहे आज नाही. आता नु आता उठतो बघा.
हा.
तू उठला
मी आल्यापासून पाहतोय, मी आल्यावर सुंदर सुंदर असा सुगंध येत होता आणि आता दुर्गंध कुठून आहे?
काय? हो नाही नाही सुगंधच. कारण काय ना ती ऐकलं तर झोपलं, झोपल्यामुळे उठव उठवचे खूप प्रयत्न केले, शेवटी बघ बघ हा हा काय होय, फक्त ती ह्यांनी उठणार म्हणून होतो कंटाळले कंटाळले आणि एकदाच भिडले.
याचा सुगंध येतोय.
हा असा झाला, असा झाला.
दुर्गंधी आली.
हो तुम्ही जा की राव. घराकडे काय पाणी ना
केवळ म्हणून हे कोणालाही शक्य होणार नाही. राजांच्या कन्येशी मीच लग्न करणार.
अजूनही तुका आशा
तेव्हा पळाच्या परिपूर्ततेसाठी आमची पावले झोड पडली. सेवेकरी दिसतोय, सेवेकरी
हा नाही गडी
नावं वेगळी असली तरी काम ते
आता नाही, आता नाही. बरा तुम्ही आताच येणार येणार ना
म्हणजे काय? वेळेवर आला म्हणजे का माझ्याशिवाय पळाची परिपूर्तता होऊ शकत नाही.
नाही येणार दिला तर केला सगळा खराब केला सगळा पुन्हा जाऊ घरात.
हा
बरं आम्ही म्हणतोय तुम्ही कोणापैकी
दक्षक राजा
प्रेक्षक इतकेच, प्रेक्षकांची जास्त अपेक्षा करायची.
ए तक्षक नागाचा पौत्र आहे मी.
हा, नागाचा नागाचा.
हा.
हा, बरं, तुमचं नाव
सेतू.
काय म्हणला? नाट्यप्रेमी. या नाट्यप्रेमीने दिलेले आता देवा त्यांचे आभार मानते. काय बोलला तुम्ही आता?
सेतू.
काय होता काय प्रकरण तुम्ही? मी तुमका काय बराकच नाही शकत.
मी तुला कुठे काय बोललो?
तुम्ही खय नाही ह्याचा प्रकरण?
ए, तक्षक नागाचा पौत्र सेतू माझं नाव.
हा हा, माका वाटलं शितू किती काय असं नाही, पण काय झाला तुम्ही.
ए. हा.